नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. जर आपल्या आयुष्यात हे संकेत जर दिसले तर समजा श्री स्वामी समर्थ आपल्यासोबत आहे. तर ते संकेत कोणते? चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थ दत्तगुरूंचे रूप, जे फक्त श्रद्धेवर चालतात आणि भक्तांच्या कल्याणासाठी सतत कार्यरत असतात, असे हे श्री स्वामी समर्थ. जशी आपली आई आणि घरातील इतर मोठी मंडळी लहानपणापासून आपल्यावर संस्कार करत असतात आणि उत्तम माणूस आपल्याला ते घडवण्याचा प्रयत्न करत असतात. बाहेरून आले की हातपाय धुतल्याशिवाय घरात वावरायचे नाही, सकाळ संध्याकाळ देवाची प्रार्थना करा, <clears throat> तसेच घरातील मंडळींना उलटे बोलू नका, बाहेरून आलेल्यांच्या आपल्या नीट ठेवा, अशा कितीतरी गोष्टी आपल्याला हे मोठी माणसे आपल्याला शिकवत असतात आणि आपल्यावर संस्कार करत असतात. हे संस्कार आपण कायमस्वरूपी आपण लक्षात ठेवत असतो. तसेच आपण रोजची नित्यकर्म करत असताना सुद्धा आपण देवाची पूजा अर्चा भक्ती आपण श्रद्धेने देवासमोर आपण करत असतो. तसेच आपल्या देहबोलीवर, वाचेवर आणि एकंदरीत आपल्या बोलण्यावर आपण सर्व आपल्या संस्कारावर आपल्या ह्या गोष्टी अवलंबून असतात. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी अचानक संकटातून वाचलात का? कधी अनपेक्षित तुम्हाला कधी मदत मिळाली आहे का? कधी एखाद्या अडचणीत असताना स्वामी असं कोणीतरी अचानक आपल्याला तुम्हाला हाक ऐकायला हाक ऐकायला आली आहे का? जर असं काही जर घडलं असेल तर आपण समजायचं की स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. तर असे काही संकेत आहेत की ते आपल्यासोबत आहेत असे आपल्याला भासते. त्यातले पहिले संकेत म्हणजे संकटात आकस्मिकरित्या आपल्याला मदत मिळणे. कधी काहीही न सांगता कोणीतरी मदतीसाठी पुढं आले आहे का? कधी वाटतं आता आपल्याला मार्ग नाही, आपल्याला काहीही आशेचा किरण दिसत नाही, तेव्हा तुम्हाला स्वामींचे वरद हस्त असते, म्हणजे त्यांचा आशीर्वाद आपल्याजवळ असतो. तर अचानक आपल्याला त्यावेळेस आपल्याला मदत मिळत असते. तर ही मदत म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थांचीच मदत असते. तसेच आता दुसरा संकेत म्हणजे स्वामींचे नाव सतत ऐकायला येणे. कधी न पाहिलेल्या लोकांकडून स्वामी समर्थ हे नाव आपल्याला ऐकायला येतं का? कधी तुम्ही टी व्ही लावला, कधी अचानक स्वामींचं दर्शन होतं किंवा रस्त्यातून जाताना त्यांची प्रतिमा तुम्हाला दिसते का? हे त्यांच्या जर उपस्थित जर तुम्हाला जर असे जर होत असेल तर समजायचं की श्री स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. तर आता तिसरा संकेत, स्वप्नात स्वामींचे दर्शन होणे. जर तुम्हाला जर स्वप्नात स्वामी समर्थ असे वारंवार जर तुम्हाला त्यांचे स्वप्न पडत असेल किंवा ते किंवा तुम्हाला त्यांचं स्वप्नात दर्शन जर होत असेल तर समजून घ्यायचं ते तुमचं रक्षण करत आहेत आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहे.
तर असं हे श्री स्वामी समर्थांचं तिसरं संकेत आहे. आता चौथं संकेत म्हणजे घरात किंवा मंदिरात गंध फुलाचा सुगंध येणे. कधी अचानक असं होतं का की कधी अचानक कुठून तरी चंदनाचा गंध किंवा फुलाची सुगंध असा वास येणे? म्हणजे तुम्ही अचानक जरी घरी कधी उदबत्ती जरी न लावता किंवा फुले जरी नाही आणली तर अगदी सुगंध असा वास जर घरात जर आला आणि आजूबाजूला काहीही नसतं, हा दिव्य शक्तीचा संकेत आहे. म्हणजे घरात तुम्ही जर उदबत्ती किंवा फुले जरी नाही आणली तरी तुम्हाला सुगंध घरात येणे किंवा अचानक स्वामी समर्थांचं तुम्हाला दिव्य शक्तीचा तुम्हाला जर दर्शन झाले तर समजा की श्री स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत, हे त्यांचा संकेत आहे. आणि पाचवा संकेत म्हणजे अंतर्मनात शांतता आणि समाधान वाटणं. मध्ये कधी परिस्थिती अशी वाईट असते की पंत की आपल्याला काहीही सुचत नाही, तरीही तुमचं मन अतिशय शांत असतं. तुम्हाला कशाची भीती काळजी न वाटता असं वाटतं की सर्व काही ठीकच होईल, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ आपल्याबरोबर आहेत, आपल्या त्यां ते आपले संरक्षण करतील असा जर तुम्हाला जर भास वाटत असेल तर असं समजायचं की श्री स्वामी समर्थ आपल्यासोबत नक्कीच आहेत. असे हे श्री स्वामी समर्थांचे संकेत आहेत. आणि महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणायचे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते नेहमी आपल्या भक्तांच्या सोबत असतात. भक फक्त आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो. जिथे श्रद्धा असते तिथे कृपा आपल्या आपल्या कृपा आपल्यावर आपल्यावर आपोआप होत असते. तर असे हे श्री स्वामी समर्थांचे संकेत आहेत. हे जर संकेत जर तुम्हाला अनुभवास मिळाले तर समजा की श्री स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. श्री स्वामी समर्थांची उपासनेत अतिशय प्रचंड अशी ताकद आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. हे जर आपण सतत जर मुखात जर आपण जर म्हटले तर आपल्याला कसलीही भीती वाटत नाही. उलट आपल्याला दिवसेंदिवस आपल्याला भक्ती आणि श्रद्धा ही आपल्याला बळकट होते. असे श्री स्वामी समर्थांचे महत्त्व आहे. जेव्हा आपल्याला समाधानाची शांत झोप लागते, जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटत नाही, कधी भीती वाटत नाही, तेव्हा आपण समजून जावे की आपल्यावर श्री स्वामी समर्थांची कृपा आहे. आणि एकदा का जरा त्यांचा हात वरदहस्त जर आपल्याला लाभला तर आपण कधीही एकटे राहणार नाही. त्यांचे बोट धरले की आता आपण ते जे ते नेतील ते आपले अगदी व्यवस्थित व्यवस्थित छान करतील असा हा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. ह्याच विश्वासाने आपल्या आयुष्यात मार्गक्रमण होते. गुरुकृपा म्हणजे थेट भेट, या मनाशी त्या मनाशी, या हृदयात त्या हृदयात. गुरुकृपा ही आंतरिक समाधानाची पोचपावती आहे. तर असे हे श्री स्वामी समर्थांचे पाच संकेत आहेत. ते जर संकेत जर तुम्हाला जर अनुभवास येत असतील तर श्री स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.